शेतकरी बांधवांनो, आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर आणि आपण बघणार आहोत अठ्ठावीस नोव्हेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज. यामध्ये पावसाची शक्यता आहे का, त्यासोबतच थंडीचा देखील महत्त्वाचा अंदाज असणार आहे. त्यासह चक्रीवादळाची जी महत्त्वाची अपडेट आहे ती देखील बघूया. यासोबतच उद्या आपण एकोणतीस तारखेला मान्सून दोन हजार सव्वीसमधील पावसाचं वितरण कसं असेल याबद्दलची महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. त्यामुळे आपण चॅनल या ठिकाणी नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठीच मी सांगतोय की तुम्ही ही जी संपूर्ण माहिती बघत आहात तर ती विश्वासानं तुमच्यापर्यंत पाठवण्यात येईल. त्यासाठी आता टेन्शन नको, सोबत आहे आपला हवामान अंदाज. आपण आता काही महत्त्वाच्या कमेंट या ठिकाणी बघणार आहोत की शेतकरी बांधव विचारत आहे की पावसाची शक्यता आहे का, या संदर्भात राम डोबे सर यांची कमेंट आहे वाशिम जिल्ह्यातून की वाशिम जिल्ह्यात पाऊस पडेल का सांगा सर. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातून नामदेव जाधव सर यांची देखील आहे की सर नाशिक जिल्ह्यामध्ये पण सांगा पावसाचा अंदाज आहे का. त्यानंतर गणेश नागतिलक सर यांची देखील सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका पाऊस आहे का. अशा प्रकारचे एकंदरीत हे संपूर्ण जे बघणारे शेतकरी आहेत तर ते विश्वासानं सातत्याने अनेक वर्षापासून बघत आहेत, त्यामुळे त्यांच्या कमेंट देखील आहेत आणि आपण विश्वासाने त्यांना या ठिकाणी उत्तर देत आहोत. जर आपण आता समुद्राची स्थिती बघितली तर जे चक्रीवादळ निर्माण झालेलं होतं तर त्याची कालची परिस्थिती खूप स्ट्रॉंग होती, परंतु आता ते थोडंसं विरल्यासारखं झालेलं आहे, त्याची ताकद संपलेली आहे, त्याची तीव्रता ओसरलेली आहे. त्यामुळे जो पाऊस देणार होता अपेक्षेप्रमाणे ते या ठिकाणी आता पडणार नाही, कारण दक्षिणेकडे देखील त्याचा तीव्रता ओसरल्यामुळे पाऊस या ठिकाणी कमी होणार आहे, परंतु तरी देखील चांगल्यापैकी पावसाच्या नोंदी होतील. पुढील दोन दिवसामध्ये त्याची तीव्रता ओसरून डीप डिप्रेशन यानंतर डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये दक्षिण आंध्र प्रदेशच्या आसपास ते धडकेल. आणि आपण जर बघितलं असेल तर राज्यामध्ये आपल्याला काहीसं ऊन जे असेल तर गाळून आल्यासारखं आपल्याला बघायला मिळत असेल. त्याचं कारण म्हणजे की जे हवेमध्ये धुलीकण आहेत किंवा काही ठिकाणी मराठवाडा, नाशिक, धुळे, नंदुरबार यासोबत अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरकडे देखील काहीसे ढग देखील बघायला मिळाले असतील, परंतु ज्या ठिकाणी ढग नाही त्या ठिकाणी सूर्यप्रकाश आपल्याला कमी मिळाला असेल, यालाच आपण ऊन गाळून आल्यासारखं असं म्हणतो. त्याचं कारण म्हणजे हवेमध्ये धुलीकण हे जास्त प्रमाणामध्ये पसरल्यामुळे ऊन जे असेल तर ते कमी प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पोहोचत असतं. तर त्यामुळे पावसाचे जे असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये चक्रीवादळाची तीव्रता ओसरल्यामुळे पावसाचा अंदाज नाही. यानंतर आपण जो अंदाज दिलेला होता त्याप्रमाणची परिस्थिती जर बघितली तर दक्षिणेकडे आपण काहीसे थेंब पडण्याचा अंदाज दिलेला होता, त्याप्रमाणे भले भलेही या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नाही, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये हलकाशा पावसाची या ठिकाणी नोंद झालेली आहे. अतिशय हलका पाऊस पडलेला आहे. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी देखील काहीसे थेंबांचा अंदाज होता, परंतु तो देखील शंभर टक्के नव्हता, कारण की तशा प्रकारचे पाऊस होण्याची शक्यता खूपच कमी होती. त्यामुळे मी शेतकऱ्यांना देखील त्याची पूर्वकल्पना दिलेली होती. आता येणाऱ्या दिवसातील जर अंदाज बघितला तर आजपासून काहीशी थंडी वाढलेली आहे. उद्या अजून थोडीशी वाढेल, म्हणजेच ही तीन तारखेपर्यंत थंडी बऱ्यापैकी असेल. दोन ते तीन अंश सेल्सिअसची या ठिकाणी घट येण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर तीन तारखेपासून काहीसा उन्हाचा चटका बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली या ठिकाणी बघायला मिळेल. बऱ्यापैकी आपल्याला उन्हाचा चटका असेल. असं वाटेल की उन्हाळा लागला की काय, परंतु हे थोड्याशा कालावधीसाठी असेल, तीन चार पाच सहा तारखेपर्यंत किंवा तीन चार पाच तारखेपर्यंतच असंच जाणवेल. बाकी ठिकाणी देखील मराठवाड्याच्या आसपास देखील थोडासा उन्हाचा चट चटका जाणवेल, परंतु फारसा नसेल, थोडंसं ऊन बऱ्यापैकी असेल. तर पश्चिम विदर्भामध्ये चांगल्यापैकी ऊन असणार आहे दोन दिवसासाठी. त्यानंतर सहा किंवा सात तारखेपासून, सहा तारखेच्या सकाळपासूनच थोडी थोडी थंडी वाढेल, परंतु सात तारखेपर्यंत बहुतांश राज्यामध्ये किंवा राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये चांगल्यापैकी थंडी वाढण्याचा अंदाज आहे. मॉडेलनुसार पावसाचा अंदाज बघितला, अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर कसल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. पाच ते अकरा डिसेंबर दरम्यान देखील पावसाचा या ठिकाणी अंदाज नाही. बारा ते अठरा, त्यानंतर एकोणावीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान या दोन्ही आठवड्यामध्ये पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. आणि आपण पाच नोव्हेंबरच्या नंतर जे व्हिडिओ दिलेले होते त्यामध्ये देखील सातत्याने तुम्हाला माहिती दिलेली होती की आता राहिलेला जो नोव्हेंबर असेल आणि त्यानंतर डिसेंबरच्या महिन्यामध्ये देखील पाऊस पडणार नाही, थंडी चांगली असेल, तर तशाच प्रकारचं हवामान आपल्याला बघायला मिळालेलं आहे. जर आपण बघितलं तर पहिल्या आठवड्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर थंडी जी असेल तर बारा तेरा अंश सेल्सिअस, दहा अकरा अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी मॉडेलनुसार देखील दाखवत आहे. तशाच प्रकारची थंडी या ठिकाणी राहील. पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबर दरम्यान काहीशी थंडीमध्ये वाढ बघायला मिळत आहे, कारण की उत्तर भारतामध्ये थंडीची या ठिकाणी लाट तयार होत आहे आणि त्यातूनच थंडी महाराष्ट्राकडे देखील या ठिकाणी येणार आहे. ही थंडी विदर्भ विदर्भ म्हणजे छत्तीसगडपासून विदर्भ अशा प्रकारे मराठवाड्याकडे, उत्तर महाराष्ट्राकडे पोहोचेल. त्यानंतर बारा डिसेंबर ते अठरा डिसेंबर चांगल्यापैकी थंडीची लाट उत्तर भारताकडे, मध्य भारताकडे असेल आणि महाराष्ट्राकडे देखील पश्चिम विदर्भ, उत्तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील देखील सांगली सोलापूरपर्यंत चांगल्यापैकी थंडी या ठिकाणी जाणवणार आहे. यानंतर एकोणावीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान देखील चांगल्यापैकी थंडी उत्तर भारतामध्ये या ठिकाणी असणार आहे. उत्तर मराठवाडा, उत्तरेकडील महाराष्ट्राच्या आसपास असेल, परंतु दक्षिणेकडील जो मराठवाडा असेल किंवा मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी थंडी कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे की काहीतरी हवामानामध्ये बदल होणार आहे, त्यामुळेच या ठिकाणी थंडी कमी होईल. त्या संदर्भातची अपडेट जी असेल ती तुमच्यापर्यंत नक्की पाठवण्यात येईल.
यानंतर दोन महत्त्वाच्या ज्या आठवड्यामध्ये थंडीत वाढ होणार आहे त्यामध्ये पूर्व विदर्भाचा आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये देखील पूर्व विदर्भाच्या भागामध्ये थंडी जी असेल तर कमीच राहण्याची मॉडेलनुसार अंदाज दिलेला आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत माहिती असेल, त्यामुळे तुमची गव्हाची पेरणी असेल तर लवकर करा, हरभरे देखील या ठिकाणी लवकर पेरणी करा, कारण की थंडी सध्या चांगली आहे, या ठिकाणी पीक देखील चांगलं येईल, उशीर या ठिकाणी करू नका. पुन्हा एकदा सांगतोय, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, उद्याचा व्हिडिओ देखील नक्की बघा. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.